सोलापूरकरांची फसवणूक थांबवा अभ्यास आणि सुसंस्कृत उमेदवार द्या सोलापूर विकास मंचच्या बैठकीत सोलापूरकरांचे सर्व प्रमुख पक्षांना आव्हान कोणत्याही क्षणी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम केंद्रीय निवडणूक आयोग जाहीर करेल गेल्या काही वर्षापासून केंद्रीय स्तरावर अभ्यासपूर्ण आणि ठामपणे सोलापूरचे प्रश्न सोडवणारा लोकप्रतिनिधी लोकसभेत सोलापूरकरांनी निवडून न दिल्यामुळे सोलापूरच्या अथुनात हाल झालेत दैनंदिन पाणीपुरवठा शहर परिवहन विमानसेवा उड्डाणपूल बाह्य वळण रेल्वे स्थानिक स्वराज्य संस्थातील विविध प्रलंबित प्रश्न जे केंद्रीय पातळीवर सहज सोडवता येऊ शकतात त्याकरता सोलापूरकरांनी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींच्या वतीनं गेल्या कैक वर्षापासून काहीच हालचाल दिसत नसल्यानं सोलापूरकरांमध्ये प्रचंड नाराजीचा सूर आहे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत सोलापूरकरांची फसवणूक थांबवा अभ्यासू आणि सुसंस्कृत उमेदवार द्या असं आवाहन शासकीय विश्रामगृहात सोलापूर विकास मंचच्या वतीनं आयोजित बैठकीत सर्व सोलापूरकरांनी सर्व प्रमुख पक्षांना केलं सोलापूर विकास मंचच्या वतीनं सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉ जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या विनंतीवरून केंद्रीय रेल्वे मंत्री तथा माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या समवेत सोलापूरच्या रेल्वे विभागाच्या संबंधित महत्वपूर्ण विषयावरच्या बैठकीत मंचचे प्रतिनिधी विजय कुंदन जाधव हे नवी दिल्ली येथे उपस्थित होते सदर बैठकीत नंतर तातडीने केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सोलापूर विभागाशी संबंधित सर्व मागण्या सूचना आणि तक्रारीवर रेल्वे बोर्डास निर्देश दिले सदर दौऱ्यादरम्यान विजय कुंदन जाधव यांनी एस के जाधव प्रायव्हेट सेक्रेटरी मिनिस्ट्री ऑफ स्टेट रेल्वे कूल अँड माइन्स गव्हर्नमेंट ऑफ इंडिया संजीव देशपांडे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर पब्लिक ग्रिव्स मिनिस्ट्री ऑफ रेल्वे के एस नारायण स्वामी एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर फेडरेशन ऑफ इंडियन चेंबर ऑफ कॉमर्स एंड इंडस्ट्रीज डॉक्टर राजेश सर्वज्ञ अध्यक्ष विवेकानंद यूथ कनेक्ट ए वैभव कुमार ऍडिशनल पी एस मिनिस्ट्री ऑफ स्टेट मिनिस्ट्री ऑफ माइन्स रोहिणी भाजी भाकरे प्रायव्हेट सेक्रेटरी टू मिनिस्टर ऑफ स्टेट फॉर एज्युकेशन वारसा संगोपनासाठी भारतभरात अतिशय उत्कृष्ट कार्य करणाऱ्या राजीव गांधी यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या एंटक या संस्थेच्या प्रिन्सिपल डिरेक्टर पौर्णिमा दत्ता यांची नवी दिल्लीच्या मुख्य कार्यालयात सदिच्छा भेट देत सोलापूरच्या विकासाशी निगडीत महत्वपूर्ण विषयांवर निवेदन सादर केले श्री मार्कंडेय बटरफ्लाय गार्डन मॉन्टेसरे इंग्लिश मीडियम स्कूल प्ले ग्रुप ते चौथी पर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी